अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मंत्री अदिती तटकरे यांनी मोदींच्या लक्षद्वीपमधील व्हिडिओबाबत भाष्य केलंय. नेमकं काय म्हणाले अदिती तटकरे, पाहूयात.
वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असताना एक छोटंसंच मी या निमित्ताने आपल्याला उदाहरण देते, कारण आपल्याला राणे साहेबांचं आणि केसरकर साहेबांचं सुद्धा मनोगत ऐकायचं आहे. काही दिवसांपूर्वी लक्षद्वीपचा एक व्हिडिओ फक्त मोदी साहेबांनी टाकला. काही भाषण नाही, काही नाही, भाषण नाही, काही नाही, फक्त तिथं ते गेले आणि तो 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे. त्या 5 मिनिटाच्या व्हिडिओने मालदीव्स जे सर्वात उत्कृष्ट पर्यटनचं स्थळ ओळखलं जायचं, इथल्या सगळ्या बुकिंग कॅन्सल झाल्या आणि लक्षद्वीपला सर्वात जास्ती पर्यटकांची नोंद ही एका आठवड्यामध्ये झाली. किती लोकप्रियता असेल आपल्या देशाच्या नेतृत्वाची याचं एक छोटंसं उदाहरण आपल्याला त्या निमित्ताने पाहायला मिळालं. आज ज्या वेळेला ते विदेशामध्ये जातात त्यावेळेला त्यांना मिळणारा मान हा फक्त त्यांच्यापुरता मर्यादित नसतो, तर आपल्या देशाला मिळणारा तो मान असतो. आणि म्हणून त्यांचे हात अधिकाधिक बळकट करणं येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सगळ्यांनी करणं हे गरजेचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.